वरवर सगळं ओके दिसतंय, पण आतून एकनाथ शिंदेंची शिवसेना पोखरत चालली. अजून सिंचन घोटाळ्याची फाईल बंद झाली नाहीये हे शिंदेंच्या आमदाराने केलेलं वक्तव्य सांगतंय की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात फारच लागू नये. इतकं लागू नये की शिंदेंच्या आमदारांना बाहेर पडण्याची वेळ येऊ शकते. आतली बातमी समजते, मुंबई महानगरपालिका भाजप स्वबळावर लढण्याच्या विचारात आहे. महायुती सोबत घेतली तर नावापुरती, पण जास्तीत जास्त जागांवरती दावा भाजपा करेल. आणि हे सगळं एकनाथ शिंदेंना कुठपर्यंत चालणार? जर व्यवस्थित जुनी टाइमलाईन जर आठवली तर उद्धव ठाकरे हेच वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत होते की आम्हाला संपवण्याचा प्रयत्न चालला होता. अगोदर आमच्या जागा कमी करणं, नंतर सत्तेमध्ये जागा कमी करून सुद्धा आम्ही बरोबरीच्या रेसला आलो म्हणून सत्तेतील मंत्र्यांना दाबणं, आमची कामं न करणं, आमच्या विरोधात भूमिका घेणं, कुठल्याही निर्णयामध्ये आम्हाला सामावून न घेणं, या सगळ्या गोष्टी होत्या की ज्यामुळे उद्धव ठाकरेंना महायुतीतून बाहेर पडावं लागलं. पण हे सगळं वरिष्ठ पातळीवर घडत होतं. आमदार, खासदार एकनाथ शिंदेंना माहितीही होतं, मात्र तरीही उद्धव ठाकरे करतायत त्यामध्ये त्यांचीच काहीतरी चूक असेल, भाजपा आपला खरोखरचा सख्खा भाऊ आहे असं समजून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं भाजपासोबत हातमिळवणी केली. लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंनी ज्यावेळी बंडखोरी केली त्यावेळी त्यांना तसूभरही अंदाज नव्हता की पुढे जाऊन भाजपा अजित पवारांना सुद्धा सोबत घेणार आहे. भाजपानं त्यावेळी अंधारात ठेवून एकनाथ शिंदेंची शिवसेना आपल्या सोबत घेतलेली होती. तोड फोडा आणि राज्य करा ही भूमिका त्यावेळी भाजपानं घेतली होती. एकनाथ शिंदेंना अंदाज लागला, पण तोपर्यंत बरचसं पुलाखालून पाणी वाहून गेलं होतं. आता एकनाथ शिंदेंचे आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरेंना उद्देशून एक स्टेटमेंट केलंय की विसरू नका, अजून सिंचन घोटाळ्याची फाईल बंद झालेली नाहीये. त्या अगोदर टाइम्स नाऊला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेली मुलाखत सांगते की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यातील संवाद अजिबातच चांगला नाहीये. याचा अर्थ हे दोन टोकाचे दोन नेते आहेत, मात्र फडणवीस बळच यांना बांधून ठेवण्याचा प्रयत्न करतात. आतापर्यंत विधानसभा निवडणुकीचा तेवीस नोव्हेंबरला लागलेल्या निकालापासून तर आज तारीख म्हणजे दोन जून पर्यंत तरी तुम्ही सांगा ना, कुठे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं जुळवून येताना दिसलंय? आतापर्यंत शीतयुद्ध सुरू आहे. रायगडचं पालकमंत्रीपद असू द्या, नाशिकचं पालकमंत्रीपद असू द्या, आपत्ती व्यवस्थापन समिती असू द्यात, एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या काही निर्णयांना स्थगिती देणं असू द्यात किंवा मग एकनाथ शिंदेंना डावलून बरेचसे पार पडलेल्या बैठकी असू द्यात, या सगळ्या घडामोडी वारंवार हेच सांगतायत की एकनाथ शिंदेंना आपल्यासोबत घेणं किंवा ते आपल्यासोबत नसणं याचा फारसा फरक आता यांच्यावर पडत नाहीये. आणि त्यामुळे अगोदर तर सुरुवात अजित पवारांनी केली. जळगावमध्ये सतीश पाटील असतील किंवा गुलाबराव देवकर असतील यांना आपल्या पक्षात घेतलं आणि त्या ठिकाणी गुलाबराव पाटील, अमोल पाटील यांच्या पुढे आव्हान उभं केलं. त्यावरती सुद्धा गिरीश महाजन म्हटले होते की आपलं ठरलेलं आहे की आपापसातील विरोधक जे आहेत ते पक्षात घ्यायचे नाही. तरी तिथे अजित पवारांनी पहिल्यांदाच एकनाथ शिंदेंच्या आमदारांना अंडर एस्टिमेट केलं आणि शिवाय मंत्री असलेल्या गुलाबराव पाटलांना. तिकडे थोडंसं गेल्यानंतर रायगडकडे जा, अदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदाला स्टे भेटला, पण त्या ठिकाणी सुनील तटकरे एवढी ताकद लावतायत की भरत गोगावले यांना पारद पालकमंत्री होण्याचे चान्सेस सुद्धा फार कमी होताना दिसतायत. तिथेही प्रश्न वारंवार तोच येतो की अजित पवार एकनाथ शिंदेंपेक्षा आपण उजवे आहोत हे सांगण्याचा वारंवार प्रयत्न करतायत. चौंडीमध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आले, पण अजित पवार आले नाही. तिथेही पुन्हा वारंवार तोच प्रयत्न होतोय की आता एकमेकांचे स्टेज शेअर करणं सुद्धा सोडताय. चौथा जर सिक्वेन्स जोडला तर अमित शहा महाराष्ट्रामध्ये आले, अजित पवारांसोबत पंधरा ते वीस मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली आणि त्यानंतर फक्त एकनाथ शिंदेंचे आमदारच नाही तर भाजपाचे आमदार सुद्धा अजित पवारांबाबत रोखठोक नाराजी व्यक्त करतायत. अजित पवार आपल्याला निधी देत नाही, अजित पवारांच्या मंत्र्यांकडून आपली कामं होत नाही, अशी जाहीर नाराजी भाजपचे आमदार बोलवून दाखवत होते. आणि अमित शहा म्हटले की तुम्ही त्यांना एवढे त्रास द्या, तुम्ही त्यांना एवढ्या कामाच्या एखाद्या मागे लागा की त्यांनी तुमची तक्रार माझ्याकडे केली पाहिजे. याचा अर्थ अजित पवारांना सोबत ठेवणं हा भाजपचा सुद्धा नाईलाज झालाय, मात्र शिंदेंच्या आमदारांचा नाही. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे ज्या गोष्टीवर वारंवार बोलत होते की भाजप हा पक्ष असा आहे की की तो एकदम मारत नाही तर टोचा टोचा मारून मारतो आणि रोज मारतो, तेच खरं होताना दिसतंय. हे शिंदेंच्या आमदारांना जवळपास कळताना दिसतंय, पण आत्ताची घडी अशी आहे की कोणी काहीही करू शकत नाही. त्यातल्या त्यात भाजपनं पेरणी सुद्धा अशी केलेली आहे की एकनाथ शिंदे उद्या जर म्हटले की मी पक्षातून बाहेर पडतोय तर भाजपा सुद्धा म्हणेल जा, पण आमचे जे तुमच्या पक्षात असलेले आमदार आहेत ते वापस करा. फॉर एक्झाम्पल अमोल खताळ, विठ्ठलराव लंघे, इकडे दुसरीकडे अजित पवार गटामध्ये असलेले काशीनाथ दाते, असे बरेचसे निलेश राणे यांना फक्त तात्पुरती उमेदवारी आम्ही आमदारकी देण्यासाठी तिकडे पाठवलं. लक्षात येत आहे? त्यामुळे या बऱ्याचशा घडामोडी ज्या आहेत, नांदेडचा सुद्धा मॅटर जो आहे चिखलेकर त्यांनी सुद्धा तेच मुद्दा मांडलेला आहे. या सगळ्या गोष्टी हेच सांगतायत की आता शिंदेंचे आमदार सुद्धा महायुतीत आणि विशेषतः अजित पवारांसोबत जमवून घेण्यासाठी तयार नाहीयेत. त्यामुळे एकतर बाहेर पडा किंवा मग वेगळा काहीतरी निर्णय घ्या या तत्वावरती आलेत.
पण अर्थात अगोदर सत्तेला लात मारून बाहेर पडून भाजपासोबतचा जो प्रयोग केला तो सक्सेसफुल ठरला. पण आता शिंदेच्या आमदारांना बाहेर पडायचं जरी म्हटलं तरी वाटा पुढच्या सगळ्या बंद झाल्या. मग उद्धव ठाकरे जे सांगत होते तेच खरं होताना दिसतंय. भाजपा हा टोचा मारून मारून रोज रोज तुम्हाला संपवणार, एका दिवसात संपवणार नाही. हे सगळे सिक्वेन्स सांगतायत की महायुतीतील सरकारमध्ये आलबेल काहीच नाहीये. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.